आणि जागर गोंधळ जागर आंदोलन इथे ओबीसीच्या ओबीसी समाजासाठी आम्ही आयोजित केला आहे. या अनुषंगाने आमची अशी मागणी आहे की जाती जाती जनगणना झाली पाहिजे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, सगळे सोयरेचा GR लागू नाही झाला पाहिजे, शासनानं लागू करू नये. त्यानंतर शिंदे कमिटी ही रद्द झाली पाहिजे आणि ज्या बोगस कुणबी नोंदी झालेल्या आहेत त्या तात्काळ सरकारने रद्द करावी आणि जी महाज्योतीमध्ये बार्टीच्या धर्तीवर ओबीसींना ज्या सवलती आहेत त्या मिळाव्या, अशा आमच्या प्रमुख 10 मागण्या आहेत. आणि या ठिकाणी आम्ही गोंधळ जागर आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.